नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लेखा व कोषागार विभाग भरती विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी या विभागाची जाहिरात येणार का, याच अनुषंगाने पुढची तीन ते चार मिनिटं आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार विभागामध्ये रिक्त जागांची संख्या किती आहे याची माहितीच्या अधिकारामध्ये आपण माहिती का मागच्या काही दिवसांपूर्वी मागितली, ती माहितीही मी आपल्यासमोर मांडली होती. आज पुन्हा एकदा सांगेन. आज आपण प्रामुख्याने चर्चा करूया की या लेखा व कोषागार विभागामध्ये अखेर भरती प्रक्रिया का रखडली आहे आणि जाहिरात येण्याची शक्यता किती दिवसांमध्ये आहे. तेव्हा पुढची तीन ते चार मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्याच लोकमत वृत्तपत्रामध्ये याच अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. ignite academy च्या माध्यमातून सुद्धा आपण वेळोवेळी पाठपुरावा करतोय की ही जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजे. लोकमत वृत्तपत्राने सुद्धा पाठपुरावा या ठिकाणी केलेला आपल्याला दिसतोय. नेमकी बातमी काय आहे बघा, तर लेखा व कोषागार विभागामध्ये सहाशे सतरा जागा रिक्त आहेत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग त्यामध्ये लेखा लिपिक असेल किंवा कनिष्ठ लेखापाल असेल या संवर्गातली ही पदं आहेत. आता बघा, या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार तेवीसलाच जाहिरात काढायची होती, पण दहा महिन्यांचा कालावधी लोटला तरी भरती प्रक्रियेला प्रारंभ झाला नाही. ही जाहिरात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला येणं अपेक्षित होतं, पण त्यावेळेस बघा, लक्षात घ्या, त्यावेळेस वित्त विभागाने ही जाहिरात काढण्यात येईल असं सांगितलंही होतं. दहा महिन्यांपूर्वी वित्त विभागाने सांगितलं होतं की आम्ही वित्त व कोषागार विभागाची जाहिरात काढतोय, पण नाही जाहिरात आली आतापर्यंत. आता लक्षात घ्या, इथे काय म्हटलंय, लेख कनिष्ठ लेखापाल पदाच्या रिक्त जागांसाठी तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करून राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांना दिलासा देण्याची मागणी सुशिक्षित बेरोजगार करीत आहेत. म्हणजे ही मागणी या ठिकाणी सांगितलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघा इथे काय आहे, एक एक अपडेट या ठिकाणी आहे की राज्यातील सहा प्रशासकीय विभागांपैकी कोकण, पुणे आणि अमरावती या तीन विभागामध्ये भरती संबंधीने हालचाली सुरू असल्या, म्हणजे भरतीच्या संबंधी हालचाली या तीन विभागामध्ये सुरू आहेत. कुठे कुठे? कोकणमध्ये, पुण्यामध्ये आणि अमरावती विभागामध्ये. पण पुढे असे म्हटलंय की नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभागात अजून हालचाल सुरू झालेली नाही. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, लेखा व कोषागार विभाग, आता आपला देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना पंच्याहत्तर हजार पदांची भरती महाराष्ट्रामध्ये करण्यात येईल असं सरकारने त्यावेळेस सांगितलं आणि त्यानंतर वेगवेगळ्या विभागांच्या भरती प्रक्रियाही राबवल्या गेल्या. त्यामध्ये लेखा व कोषागार विभागाची भरती होणं अपेक्षित असताना ती भरती झाली नाही. त्यामुळे ही भरती होणं आता सुशिक्षित बेरोजगार किंवा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जागा देखील रिक्त आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, विधानसभेची आचारसंहिता सुरू होते. मग मुद्दा हा आहे की एकदा आचारसंहिता सुरू झाली की मग पुन्हा निवडणुका, त्याचा इलेक्शनचा प्रचार, पुन्हा इलेक्शन, पुन्हा त्याचा निकाल, पुन्हा नवीन सरकार स्थापन होईल आणि मग पुन्हा परीक्षा, मग ह्या सगळ्या प्रक्रियेला नेमका किती विलंब लागेल? ही आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच जाहिरात येईल. आता याविषयी आपण थोडक्यात चर्चा करूया. बघा या ठिकाणी नेमकी आचारसंहिता कधी लागणार आहे, बघा ही कालच्याच वृत्तपत्रातली बातमी आहे. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की दहा ऑक्टोबर नंतर कधीही राज्यामध्ये विधानसभेसाठी आचारसंहिता लागू होऊ शकते. बघा राज्य निवडणूक आयुक्त यांनी व्हीसीद्वारे चर्चा केलेली आहे. मग आता लक्षात घ्या, दहा ऑक्टोबर या ठिकाणी सांगितलेली आहे. लक्षात घ्या किती, दहा ऑक्टोबर. मग आता दहा ऑक्टोबरचा आपण जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर आता आपण सप्टेंबरच्या चौदा पंधरा तारखेला आहोत, म्हणजे अजूनही आपल्याकडे एक वीस ते बावीस दिवसांचा कालावधी शिल्लक आहे सरकारच्या हातामध्ये ह्या जाहिराती काढण्यासाठी. आता निवडणुकीच्या तोंडावरती खरं तर सरकारला देखील आपली खूप चांगली छबी निर्माण करावी लागते. मग त्या दृष्टिकोनानं आता आपण पाहतोय की वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येत आहेत, तर लेखा आणि कोषागार विभागाची जाहिरात सुद्धा येईल असं या ठिकाणी मी ठामपणे तुम्हाला सांगतो, कारण ही जाहिरात ऑलरेडी यायला दहा महिने विलंब झालेला आहे आणि सातत्यानं पाठपुरावा चालू असल्यामुळे सरकारला ही जाहिरात काढावीच लागणार आहे. तेव्हा पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये, बघा मी फार जबाबदारीने बोलतोय, पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये लेखा व कोषागार विभागाची जाहिरात येणं अपेक्षित आहे. तेव्हा तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल, सरळ सेवेचा अभ्यास तुम्ही आधी केलेला असेल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी असणार आहे, लक्षात घ्या. आता दोन हजार अठराचा जर आपण विचार केला, बरं त्याच्या आधी एक समजून घ्या, माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती मागवली होती त्या माहितीच्या माहिती अधिकारामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी किती जागा रिक्त आहेत तर त्यांनी त्यांनी माहिती दिली होती. पुणे विभागामध्ये सहासष्ट, कोकणमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर, नागपूर अठ्ठावन्न, नाशिक ते एकोणचाळीस, अमरावती सत्तेचाळीस आणि छत्रपती संभाजीनगर छत्तीस. हे विभागवाईज जागा आहेत. ह्या विभागांची माहिती आपल्यापर्यंत माहिती अधिकारात पोहोचली होती. आता दोन हजार अठराची जाहिरात बघा, दोन हजार अठराची जाहिरात जर आपण पाहिली तर यामध्ये लेखालिपिक आणि कनिष्ठ लेखापाल. आता लेखालिपिकचा पेमेंट जो आहे तो बावन्न पाच हजार दोनशे ते वीस दोनशे मध्ये आहे, म्हणजे ग्रेड पे वेतन एकोणावीसशे, आणि कनिष्ठ लेखापालचा पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे यामध्ये आहे. मग आता लक्षात घ्या, पुढे जर आपण पाहिलं की नेमकी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे. आता ही जाहिरात येते त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, <clears throat> लेखालिपिक होण्यासाठी तुम्ही किमान पंचावन्न टक्के मार्कांसहित माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उत्तीर्ण असले पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच इयत्ता दहावीला तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क असले पाहिजे. आणि <clears throat> जर खालील प्रमाणे तुम्ही उच्च अर्हता धारण केलेली असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. उच्च अर्हतेमध्ये काय सांगितलंय, वाणिज्य शाखेमध्ये तुम्ही पदवी घेतली असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे, त्यानंतर वाणिज्य विषयासह उच्च माध्यमिक किंवा बारावी असेल वाणिज्यामध्ये तरी पण प्राधान्य देण्यात येईल. सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन कला शाखेची पदवी घेतली असेल तरी तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल. सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन विज्ञान शाखेची पदवी असेल तरी प्रेफरन्स दिला जाईल. ठीक आहे. भारतीय परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतरिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल, सॉरी अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल तरी प्राधान्य देण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे. आता हे प्राधान्याच्या गोष्टी आहेत, पण बेसिक शिक्षण किती आहे, माध्यमिक शाळा म्हणजे इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आता पुढे चला, आता टंकलेखन लागतं का, तर हो टंकलेखन लागतं या ठिकाणी. इंग्रजी फोर्टी आणि मराठी थर्टी हे सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागतं. पुढे बघा, आता या ठिकाणी जे दुसरं पद आहे कनिष्ठ लेखापाल, ज्या पदाची आपण सर्वजण वाट पाहतोय, जे पद ग्रॅज्युएशनच्या बेसवरती आहे. बघा आता कनिष्ठ लेखापाल किमान पंचावन्न टक्के इतक्या गुणांसह वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे कॉमर्समध्ये आपण पंचावन्न टक्के घेऊन पास झालो असलो पाहिजे, किंवा सांख्यिकी, गणित, अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन पंचावन्न टक्के इतक्या गुणांसह आपण आर्ट्स मधून पास झालेलो असलो पाहिजे, किंवा सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन किमान पंचावन्न टक्के गुणांसह आपण सायन्समध्ये पास झालेलो असलो पाहिजे, म्हणजे सायन्सची डिग्री असली पाहिजे, किंवा भारतीय परि परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण केलेली असली पाहिजे, किंवा व्यवसाय प्रशासनाची पदवी असली पाहिजे, किंवा कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केलेली असली पाहिजे, हे लक्षात घ्या. हा, आता या ठिकाणी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. चला पुढे, आता वरील दोन्ही पदांसाठी सामायिक व आवश्यक अर्हता M S C I T पण या ठिकाणी सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. तुमचं काय असलं पाहिजे, M S C I T सुद्धा या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता वयोमर्यादा बघा, या ठिकाणी ओपन कॅटेगरीला अडतीस वर्ष आहे, ओपन सोडून मागासवर्गीय तुम्ही असाल इतर कोणत्या कॅटेगरीमध्ये तर फोर्टी थ्री आहे, खेळाडू असाल तर फोर्टी थ्री आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने अंशकालीन प्रकल्पग्रस्त असाल, अंशकालीन असाल तर पंचावन्न वर्ष आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त फोर्टी फाईव्ह पर्यंत आहे, माजी सैनिकांना या ठिकाणी संरक्षण वयामध्ये सूट आहे. ठीक आहे, आता परीक्षेचं स्वरूप, आता तुम्ही लेखालिपिक किंवा कनिष्ठ लेखापाल कोणतीही परीक्षा देत असाल तरी परीक्षेचं स्वरूप कसं आहे लक्षात घ्या. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित प्लस बुद्धिमत्ता आणि जी के जी एस, कुठल्याही सरळ सेवेला जे विषय असतात तेच विषय या ठिकाणी आहे. मराठीचे पंचवीस क्वेश्चन, इंग्लिशचे पंचवीस क्वेश्चन, गणित बुद्धिमत्ता पंचवीस आणि जी के जी एस चे पंचवीस, असे शंभर क्वेश्चन. एक क्वेश्चन जे आहे ते दोन मार्काला, म्हणजेच तुमची दोनशे मार्काची परीक्षा या ठिकाणी होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे कुठल्याही सरळ सेवेचा जो सिलेबस आहे तोच सिलेबस या ठिकाणी आहे. आणि सरळ सेवा परीक्षांचा फायदा हाच असतो की एकदा अभ्यास केला की त्यावरती आपण कोणतीही परीक्षा देऊ शकतो, हे लक्षात घ्या. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, हा आपला अभ्यासक्रम आहे. आजचा व्हिडिओ यासाठीच घेऊन आलो की ही जाहिरात पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये येण्याची दाट शक्यता आहे, तेव्हा आपण गाफील न राहता जोरदार तयारी करा, कारण सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. आता या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, खूप चांगलं गायडन्स तुम्हाला मिळावं, यासाठी ignite academy च्या माध्यमातून ही आपली ही एक Recorded batch, live plus recorded batch सुरू होत आहे सोळा सप्टेंबरपासून. या बॅचमध्ये बघा लेखाधिकारी व कोषागार विभागी याचा सुद्धा सिलेबस म्हणजे सरळ सेवेचा सगळा सिलेबस या बॅचमध्ये आहे. ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत, तेव्हा निश्चित तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. पहिल्या अडीचशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी फीजमध्ये सुद्धा पंचवीस टक्क्याची सवलत आहे, तेव्हा नक्की या संधीचं सोनं करा. विद्यार्थी मित्रांनो, बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळे स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओज बघण्यासाठी आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.